एकनाथ खडसे आणि गिरीश महाजन यांच्यामध्ये सभागृहामध्ये चांगलाच राडा पाहायला मिळाला त्याचं झालं असं की खडसे जळगावच्या वाळू माफियाबद्दल बोलत होते पण त्यांचं हे बोलणं गिरीश महाजनला पटलं नाही त्यामुळे महाजन यांनी खडसेला चांगलंच प्रत्युत्तर दिलं परंतु याच प्रत्युत्तरामुळे त्यांच्या दोघांमध्ये वाद वाढला खडसे आणि महाजन यांच्यामध्ये वाद इतका वाढला की सभापतीला मध्यस्थी करावे लागली नेमकं सभागृहामध्ये खडसे आणि महाजन यांच्यामध्ये कोणत्या मुद्द्यावरून वाद झाला आणि नेमकं काय झालं चला सी सीआयच्या केंद्र उघडण्याच्या संदर्भात राज्य सरकारची भूमिका काय आहे केंद्र सरकारकडे आग्र धरण्याच्या संदर्भामध्ये सरकारला सुचना करणारा अध्यक्ष म्हणत आहे सभापती काय नाही मला मी ऐकत होतो भाषण सन्मान्य सदस्यांचं सन्मान्य सदस्य रेतीबद्दल काही बोलत रे जळगाव जिल्ह्यात तिकडे तिकडे काहीतरी चाललंय रेतीचं स्मगलर आमच्या जिल्ह्यामध्ये ते सद्रे नावाचा एक पीआय त्यांनी स्वतः आत्महत्या केली कुणामुळे केली कोण खंडणी मागत होत त्यावेळेला हे नाव समोर आले ना त्याच्या बायकोला जाऊन पैसे जो बिचारायचे त्या माणसानं दाबण्याचा प्रयत्न केला गेला त्यांना काहीतरी आम्ही दाखवलं गेलं त्याच्यामुळे ते, ते नाव त्यांनी लिहून ठेवली चिठ्ठी दाबण्यात आली कोणी केलंय कोणाचा उपक्रम होता सगळ्या रेतीचा आणि रेतीचा स्मग्न आमच्याकडे कोण आहे पण हे इथे तिकडे हे धंदे करायचे निशुरे बोलायचं तर हे कुठल्या याच्यामध्ये बसतं नेमात बसतं सगळ्या जिल्ह्याला माहित आहे सगळी दप्तरी नव्हते कोण करतो इथे कोण करतो करतं रेतीच्या कोण टक्काच्या टका उलट्या करतो कोणाच्या टका चालतात आणि कोण धंदे करत रेतीची स्मगलिंग कोण करतं आमच्याकडे अख्ख्या जळगाव दिलेला माहित कोण धंदा करता तिचा तिथे सद्रे नावाचा पिया बिचारा त्याला ब्लॅकमेल करून खंडण्या त्याला मागून मागून तरी आत्महत्या करून घेतली आत्महत्या केली त्याने काय रे मला बोलत बोललं ना रे सांगता ना तुम्ही उपोषणाला बसलो मला सांगू द्या ना काय धंदा हा बांगड्या काय बांगड्या आता झालं तोंड काढ एवढं आता काय झालं बांगड्या ना भोगता ना एवढा बांगड्या काय त्यावेळेला घरी जाऊन पैसे बसा खाली बसा मंत्री महोदय मंत्री महोदय समजले तुमचं बसा खाली हा सचिन काय म्हणणं तुमचं सचिन सभापती महोदय हरकतीचा मुद्दा आहे सन्मान्य मंत्र्यांना काय बोलायचं असेल तो त्यांचा बोलण्याचा अधिकार आहे पण सन्मान्य सदस्य बोलताना मला माहिती माहिती पाहिजे पॉईंट ऑफ प्रोसिजर कुठच्या अधिक याच्यात बोलताय ते रिप्लाय सुरू झालाय का नाही जर आपल्याबद्दल बोललं असेल ते अयोग्य आहे आपल्याबद्दल त्याने आपल्याबद्दल जर बोललं असेल त्यांनी पस्तीसची नोटीस न देता बोलला असेल तर तुमचा तो अधिकार आहे आजी। बसा मंत्री महोदय खाली, खाली बसा खडसे साहेब बोला पुढे सुरू कापसाच्या संदर्भामध्ये प्लीज कापसाला भाव देण्याच्या वाळूच्या संदर्भामध्ये मी बोललो अध्यक्ष महोदय वाळूच्या संदर्भात वाळू माफिया संपूर्ण महाराष्ट्रभर इतिहासातलं आहे अरे जळगाव जिल्ह्यामध्ये ज्या वाळू माफियांचं काल प्रकरण घडलं वाळू माफियांच्या घडता आहे प्रकरण कुणाचा हात आहे सरकार पाच वर्ष झाले तुमचं होतं सरकार वाळू माफियांवर का कारवाई करत नाही का बांगड्या घातल्या आहेत का सरकारने वाळू माफियांच्या संदर्भात तुम्ही काय बांगड्या घातल्या आहेत का, का? कारवाई करता येत नाही कलेक्टरला तुम्हाला अरे मग अध्यक्ष मोदय कापसाला का भाव देता येत नाही वेळेस मोठ्या मोठ्या घोषणा करता येतात कापसाला का सरकारला भाव देता येत नाही आज कापसासाठी शेतकरी मरायला लागलेला आहे परवा दिवशी तुम्ही आरोप केला आपण विरोधी पक्ष रुग्ण केलं ना तुम्ही एवढा सांगताय बद्दल तुम्ही बोलताय माझे बोला वाळू माफी आहे या जळगाव मध्ये कोण आहे सद्रे नावाच्या पियाने आत्महत्या केली सुसाईड केली कुणामुळे केली कोण त्यांना चर्चेच्या प्रश्न उपस्थित करा मला असं वाटतं खोटो बोलायचं हा चाललं काय काय बरोबर चाललंय तुम्ही काय म्हणजे रॉयल्टी चोरी करायच्या मध्ये चोरी स्टॅम्प ड्युटी चोरी घरचे लोक बसतात तीन तीन वर्षी मध्ये बसले ना अजून काय ते छाटे कुठे दुसरं बडवड करायची हा कोणामुळे अहो चोऱ्या कोणी केल्या चोऱ्या कोणी तुझ्या घरामध्ये काय झालं तुमच्या घरात काय झालं पोरला का मारलं का तोंडगाळ केलं का का तोंडगाळ केलं मी तर म्हटलं नारकोटेस करा माइक सगळे बंद करा <laughs> मंत्री महोदय पुन्हा पुन्हा मी सांगतोय आपल्याला कृपा करून खाली बसा चर्चेच्या अनुषंगाने प्रश्न उपस्थित करत असताना आपल्याला जेवळे सरकारच्या वतीने उत्तर द्यायचंय त्यावेळेस प्रत्येक प्रश्नाला आपल्याला उत्तर देता येईल परंतु परंतु एकदा दोनदा तीनदा जर सांगण्यात आलं तर मला असं वाटतं की आपण कुठंतरी थांबण्याची याच्यामध्ये आवश्यकता आहे अदरवाईज त्याच्यात एकदमच पर्सनली घेतलं तर सगळ्या सभागृहाचं अटमॉस्फिअर हे बिघडत आहे आणि म्हणून त्यांना मी खडसे साहेबांना देखील सांगेल की त्यांनी जे काय मुद्द्याला अनुसरून जे चर्चा करता येते त्याला काही अडचण नाही आपण वरिष्ठ आणि ज्येष्ठ आहात परंतु वैयक्तिकरित्या एकामेकावरती बोलण्याचं हे डेकोरम आणि प्लॅटफॉर्म नाहीये कृपा करून आपण या अंतिम आठवड्यात प्रस्तावाच्या अनुषंगाने सत्ताधारी आणि विरोधी पक्षाच्या प्रस्तावावर चर्चा असताना आपण जे मध्यंतरीच विषय उपस्थित करून खर तर या प्रस्तावाला सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं ला आहे आणि निश्चितच सरकारच्या माध्यमातून लोकांना अपेक्षा आहेत आणि म्हणून या अपेक्षा पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून आपण प्रस्तावाच्या अनुषंगिक आपलं मत व्यक्त करावं माझं भाषण हे सर्वत्र चालू होत माझं भाषण मी शांततेने करत होतो कुणाच्या बुडाला आग लागायची काय कारणच नव्हतं त्याच्यामध्ये अध्यक्ष महोदय कापसाच्या संदर्भामध्ये माझा विशेष सरकारला मी अजून विषय विचारतो की कापसाला या ठिकाणी भाव नाही आहे मग सरकारमधलेच मी म्हटलं की तुम्ही तुम उपोषण केलं विरोधी पक्ष पक्षनेते असताना आनंदाची गोष्ट आहे ना मी तुमचं उपोषण सोडलं मुंडे साहेबांना बोलून तुमच्या माझे पायच धरत होते माझ्या पाय धरत होते माझं उपोषण सोडवा माझं उपोषण सोडवा दहा दिवस झालं कोणी येत नाही कोणी विचारायला तयार नाही मुंडे साहेबांना उपोषण सुटलं जाऊ देऊ तो विशेष संपला आता एक दिवस अरे दुसऱ्या दृष्टीनं सांगतो तुम्हाला एवढे जर आरोप करायचे आहे मी तुम्हाला जर आरोप या ठिकाणी करायचे सरकार तुमचं आहे सरकार त्यामधलं तुम्ही म्हटलं सीबीआय कडून चौकशी करा आणखी कुणाकडून चौकशी करा नाथा भाऊचा काही संबंध असेल तर ते बाहेर येईल नुसते आरोप करायचे नुसते खोटे नाटे गुन्हे दाखल करायचे ईडीसारखा गुन्हा माझ्यावर दाखल करायला तुम्हाला काय अर्थ वाढायच्या काय मी तुमच्या यांच्या अर्थ्या हो ओळल्या पाहिजे काय आम्ही केला नाताबूचा काय संबंध आहे नाताबूचा काय संबंध होता त्या गोष्टीशी असेल तर चौकशी करा ना वाळू माफी असेल तर तुम्हाला तुम्हाला कुणी रोखलं वावळे माफी माग मोका माझी मागणी आहे माझी या ठिकाणी मागणी केली आहे मी वाळू माफियांवर मोका दाखल करा वाळू माफियांवर एमपीए दाखल करा मागणी करून राहिला या ठिकाणी मग करा तुम्ही सभागृहाचं कामकाज था। थांबवतायत था। स्थगित स्थगित करण्यात येत आहे उद्या बारा वाजता नियमित बैठक सभागृहाची नियमित बैठक सुरू होईल त्या अगोदर पंधरा मिनिटं फोटो सेशन होईल या व्हिडिओवर तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा